आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
नमस्कार. माझ्या तमाम केजवासियांना इनामदार परिवार, केज नगर पंचायत आणि माझ्यातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष माझ्या केजवासियांना भरभराटीचं, आरोग्यसंपन्न आणि यशोदीप घडविणारं जावं आणि माझ्या केज शहराची सर्वांगीण प्रगती व्हावी, अशा पद्धतीनं मी तमाम केजवासियांना माझ्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांचे आयुष्य उज्ज्वल व्हावे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत. अस्सलाम वालेकुम.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.